नमस्कार मित्रांनो, तुमचे आधार कार्ड कुठे यूज केलेले आहे तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या आधार कार्डचा ओ टी पी किंवा तुमच्या आधार कार्डचं बायोमेट्रिक कुठे यूज केलेलं आहे हे तुम्ही जाणू शकता. त्यासाठी तुम्हाला जायचं आहे आधार कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवर. जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, U I D A I ग dot government dot in ही गव्हर्मेंटची आधार रिलेटेड वेबसाईट. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे आधार सर्व्हिसेस. या आधार सर्व्हिसेसवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल अथेंटिकेशन हिस्ट्री, तुम्हाला याच्यावर क्लिक करायचे आहे. अथेंटिकेशन हिस्ट्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड एंटर करायचा आहे. आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा एंटर करायचा आहे आणि log in with O T P करा. त्याच्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावर ओ टी पी येऊन जाईल. तो इथे ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला लॉग इन होऊ शकता. जसं की हे तुम्ही पाहू शकता आधार कार्डचं होम पेज, इथे तुम्ही लॉग इन केलेलं आहे. इथे तुम्ही खाली जाऊन चेक करू शकता अथेंटिकेशन हिस्ट्री, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काही ऑप्शन सिलेक्ट करायचे आहेत. तुम्हाला कोणती डिटेल्स हवी आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचे. म्हणजे, अ, कोणी बायोमेट्रिक कोणी यूज केलेलं आहे का, अ, मग ओ टी पी कोणी यूज केलेला आहे का, डेमोग्राफिक कोणी यूज केलेला आहे का, डेमोग्राफिक प्लस बायोमेट्रिक कोणी यूज केलेला आहे का, demographic plus O T P कोणी यूज केलेला आहे का. म्हणजे लास्ट हिस्ट्री आपण चेक करू शकतो आपल्या आधारचा यूज कशासाठी झालेला आहे. त्यासाठी आता आपण सिलेक्ट ऑल करूयात आणि तुम्ही इथे लास्ट सिक्स मंथचं पाहू शकता. हे टुडे डेट घेतो आणि स्टार्ट डेट ही लास्ट सिक्स मंथची आपण घेऊ शकतो. जसं की तुम्ही बघू शकता सिक्स मंथचीच येते, म्हणजे सात मार्च ते सहा सप्टेंबर सिक्स मंथ आलेला आहे. आणि इथे आपण फेच अथेंटिकेशन हिस्ट्री हे ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ट्वेंटी टू एंट्रीज इथे फाइंड झालेले आहेत, म्हणजे बावीस वेळा माझं आधार कार्ड सहा महिन्यात यूज केलेलं आहे. तर तुम्ही ही हिस्ट्रीमध्ये चेक करू शकता खरंच तुम्ही इथे यूज केलेलं आहे की कोणी दुसऱ्या व्यक्तीने याचा उपयोग केलेला आहे.
तर इथं तुम्ही पाहू शकता ओ टी पी मी यूज केलेला आहे काही कारणास्तव. त्याच्यानंतर बायोमॅट्रिक, कुठे कुठे डेमोग्राफिक पण यूज केलेलं आहे. तर तुम्ही पूर्ण हिस्ट्री चेक करू शकता की आपलं आधार कार्ड कुठे यूज झालेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या आधार कार्डचा उप वापर कोणी मिसयूज केलेला तर नाही ना, हे या ठिकाणी चेक करू शकतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.